उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार सातारा दौऱ्यासाठी रवाना. यशवंतराव चव्हाणांच्या प्रीतिसंगम स्मृतीस करणार अभिवादन. तर विमान अपघातामध्ये मृत पावलेले विदीप जाधव यांच्या कुटुंबांची घेणार भेट. अजितदादा विलिनीकरणाची चर्चा करत असते तर भाजपशी बोलले असते, फडणवीसांनी शरद पवारांचा दावा खोडला. सध्याच्या परिस्थितीत कोणतंही राजकारण करायचं नाही, फडणवीसांचं प्रत्युत्तर. अजितदादांची शपथ घेऊन सांगतो, विलिनीकरणाची चर्चा झाली होती. झेडपी निवडणुकांनंतर निर्णय घ्या असं फडणवीसांनी सांगितल्याचं दादा म्हणाले होते. पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा दावा. बारामतीत अजित पवारांचं स्मारक उभारण्यासाठी चाचपणी. काही दिवसांनंतर पवार कुटुंबियांची एकत्रित बैठक होणार. पवारांनी स्मारकाविषयी शरद पवारांशी चर्चा केल्याची सूत्रांची माहिती. मुंबईत महायुतीची आज गटनोंदणी. भाजप स्वतंत्र तर शिवसेना राष्ट्रवादी एकत्र गटनोंदणी करणार. अमेय घोलेंची शिवसेना गटनेतेपदी निवड होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाचे अध्यक्ष दिनेश वाघमारे आज आढावा बैठक घेणार. पुणे विभागातील निवडणूक तयारीचा आढावा. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक. राज ठाकरेंनी आज पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. सकाळी 9 वाजता MIG क्लबमध्ये बैठक. मुंबईतील विभागाध्यक्षांना उपस्थितीचे आदेश. महापालिका निकालावर होणार मंथन. विरोधात कोणी वाईट बोललं तर आम्ही लाखोंची रॅली काढू, मुंबईतले भाजप आमदार तमिळ सेल्वन यांचं ठाकरे बंधूंना आवाहन. भगवान मुरुगन यांच्या उत्सवानिमित्त तमिळांची सायन ते माटुंगा दरम्यान मोठी रॅली. गौतम अदानींनी शरद पवारांची घेतली भेट. शरद पवारांच्या भेटीसाठी गौतम अदानी सिल्वर ओक निवासस्थानी. दोघांमध्ये पाऊण तास चर्चा. राष्ट्रवादीचे तीन मोठे नेते भाजपच्या इशाऱ्यावर चालतात, बच्चू कडूंचा आरोप. सुनेत्राताईंच्या शपथविधीमुळे त्यांच्याबद्दलची सहानुभूती कमी झाली, कडू यांची नाराजी.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.